आणि आज या ठिकाणी सोडतीनुसार आरक्षित जे काही जागा असते, आरक्षित झालेल्या जागाच्या बाबतीत जे काही नियम आहे, जे प्रक्रिया आहे, तिथे आपला स्टेट इलेक्शन कमिशनने जे काही नियम तयार करून दिलेला आहे त्या हिशोबाने आज आमच्या इथे जे स्कूलचे स्टुडंट्स आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळे जे आहे प्रक्रिया लोकांच्या समोर झालेलं आहे. ते आपल्याला माहीत आहे. ते प्रत्येक वर्षी जे जेव्हा निवडणूक होतं तेव्हा सर्वांना माहीत आहे की काय प्रक्रिया असते. पण याच्यामध्ये <clears throat> आमच्याकडे टोटल जे काही नंबर ऑफ सीट्स आहे, एकूण जागा ते 165 आहे आणि त्याच्यामध्ये आपला जो टोटल महिलांसाठी जे जागा आहे ते 83, म्हणजे 50% आणि +1 असं झालेलं आहे. तर एकूण आपल्याकडे ते अनुसूचित जातीची जी संख्या आहे तिथे 22 असे होणार आहे त्याच्यामध्ये सीट्स आणि त्यापैकी 11 जे जागा आहे ते महिलांसाठी, म्हणजे विदिन अनुसूचित जाती एवढे आपण रिझर्व करून घेतले. आणि प्रत्येक प्रभाग कुठे काय आहे ते पण आज इथे जाहीर करा. इतकं जास्त तपशीलवार मी जात नाही, कारण शेवटी सगळे इन्फॉर्मेशन आपल्या समोर म्हणजे आहे आणि डिटेलपणे मी शेअर करणार आहोत. तसेच इथे अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहे, दोनपैकी एक जे आहे ते महिलांसाठी आहे. तसेच नागरिकांचा जो मागासवर्ग प्रवर्ग आहे, ज्याला BCC म्हणतो, ते आपलं एकूण 44 आहे, 44, आणि त्याच्यापैकी 22 जागा महिलांसाठी आपलं आरक्षित केलेलं आहे. तसेच एकूण जे काही आपलं जनरल सीट्स आहेत सर्वसाधारण ते एकूण 97 आहे आणि त्याच्यापैकी 49 सीट्स, म्हणजे हा जो नंबर आहे 49 ते बेसिकली 50% +1 होत आहे, ते आपल्या निवडणूक आयोगाने मान्य करून दिलेलं आहे. तर एकूण 49 सीट्स, तर असं टोटल जे आहे ते 83 सीट्स आहे. पूर्ण प्रक्रिया आता संपलेली आहे आणि हे सगळे एक तर आमचा जो काही तपशील आहे, जे काही तपशील आपण जागाचा तपशील जो तयार केलेला आहे ते निवडणूक आयोगांकडे पाठवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांची मान्यता झाल्यानंतर पुन्हा आपला जो इथे पुणेकर जे आमचे आहे सर्वांचे जे नागरिकांतर्फे काही हरकती सूचना जे काही असतील त्याचा पण एक पुढे आम्ही घेतो आहे. हा एक खूप सिस्टमॅटिक विषय आहे, त्याच्यामध्ये काही जास्त आपल्याला आज तर काही प्रश्नोत्तराचा काही जास्त वाव नाही आहे.
याला किती वेळ लागेल, किती काळ असं दिला जातो, कालावधी काय आहे?
कालावधी काय दिला तुम्ही त्याला?
ते कालावधी आपण हे सगळे जाहीर आम्ही करणार आहोत, म्हणजे अजून त्याच्यावर काही आहे डिटेल सगळे आपल्याला जे आपण ते एक प्लस हे सांगून देणार, म्हणजे कधी कधी किती दिवसासाठी हे करायचं आहे प्रोग्राम एकदा सांगा.
अच्छा.
17ला पर्यंत प्रसिद्ध, त्याच्या खाली सूचना आहे.
ठीक. तर आजची जे मध्ये पूर्ण प्रक्रिया जी संपलेली आहे, त्याच्यानंतर हे सगळे आपल्याला सोडतीनंतर प्रभागनिहाय आरक्षणाचे प्रारूप जे आहे ते दिनांक 17/11/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 17 म्हणजे आज बेसिकली काय डेट आहे? 11 आहे.
11.
तर हे 6 दिवस, 7 दिवस नंतर हा होईल. त्याच्यानंतर प्रभागनिहाय आरक्षण निस्तीबाबत जे हरकती व सूचना दाखल करण्याचे कालावधी आहे तर 17/11 पासून 24/11 3 वाजेपर्यंत, बरोबर आहे. त्याच्यानंतर कुठे कुठे हे आपल्याला हरकती सूचना करायचे आहे ते पण जागा निवड आपण फिक्स केलं आहे. तर महापालिका आयुक्तचं कार्यालय आहे, त्याच्यानंतर आपलं निवडणूक कार्यालय आहे स्वतंत्र वीर सावरकर भवन या ठिकाणी, तसेच आमचे 15 जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे पण. आणि या पिरियडमध्ये आणि हे सगळे आपल्याला जे नियम आहे म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना जे आहे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो आहे. तर आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे 24/11 पर्यंत याच्या बाबतीत
सर, साधारण निवडणूक केव्हा
अंतिम 2 डिसेंबरला करण्यात येईल.
सर, निवडणूक साधारण केव्हा होऊ शकते?
नाही, निवडणूक केव्हा होऊ शकते ते बोलण्याचा आम्हाला अजिबात अधिकार नाही आहे. पण शेवटी कसं आहे की आपण अंदाज तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जास्त माहित आहे माझ्यापेक्षा. ठीक आहे, thank you so much.
Sir, एक वेगळा प्रश्न आहे. आंदेकरांच्या त्या वारकरी भवन येथे कारवाई झाली, त्यांना नोटीस
काय आहे की आता PMCच्या हद्दीत इतके जास्त अतिक्रमण आहे, म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी जातो, जर समजा की नोटीस द्यायचं असेल तर हे आम्हाला 10 वर्ष लागेल अतिक्रमण करायला. काही काही एकदम नियमाच्या बाहेर जर लोकांनी काम केलं असेल तर कारवाई तर करावंच लागेल. हे काही एक व्यक्तीचा विषय नाही. मी म्हणजे ज्या पद्धतीने मी पाहतो, जसं समजा की 2 दिवस पूर्वी मी पर्वती क्षेत्रामध्ये गेलो होतो किंवा कोंढवामध्ये, तुम्हाला पण माहिती आहे, वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण ज्या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे त्यांना स्वतः पाडून द्यायला पाहिजे. नियम म्हणतो की सेक्शन 258 मध्ये तुम्ही नोटीस द्या, आहे बरोबर, ते सगळे मला माहिती आहे. पण शेवटी कसं आहे की पुणे शहरात जो अतिक्रमणचं प्रमाण आहे, थोडा महापालिकेने कडक भूमिका घेण्याची फार गरज आहे.
पण सर, हे अधिकारी व्यवस्थित सांगत पण नाही जे काही आम्ही पत्रकारांना विचार कसं होऊ शकतं, म्हणजे अधिकारी चारेरावची उत्तर देत आहेत अतिक्रमणाबाबत.
नाही, बेसिकली काय असतं बघा, थोडासा तुम्ही एक गोष्टी पण समजून घ्या की काही काही ठिकाणी कसं आहे की एकदम बेकायदेशीर बांधकाम किंवा नियमाच्या बाहेर सुद्धा जर लोकांनी काम केलं तर आम्ही नोटीस वगैरे जर दिले तर पुन्हा हे सगळे म्हणजे न्यायालयीन प्रक्रियामध्ये होता होता कधी कधी 2 वर्ष 4 वर्ष लागते. आणि आपला जो काही हे सगळे कसं आहे की शहरांच्या हितासाठी थोडा कडक भूमिका जर घ्यायचं असेल तर आमच्या काही याच्यामध्ये जास्त आम्ही विचार करतो.
शहरात सगळ्या ठिकाणीच होणार कारवाई? शहरात सगळ्या ठिकाणी कारवाई होणार?
सर्व ठिकाणी, सर्व ठिकाणी, सर्व.
अशाच पद्धतीची कारवाई होईल का?
तुम्ही कडक कारवाईचे आदेश देताय, ते इतके वर्ष दुर्लक्ष करतात आणि पत्रकारांनी प्रश्न विचारले की त्यांच्यावर दादागिरी करतात आपले अधिकारी. हे कितपत
अधिकारी दादा
हा ना.
योग्य आहे?
नाही, हे अजिबात हे बरोबर नाही आहे. मी असा हे सगळ्या गोष्टीला मी कसं मान्यता देणार आहे, पण चुकीचं आहे. तुम्ही पण मला विचारा जर आणि कोणी जर असा काही चुकीचं उत्तर दिलं असेल.
नाही झाले सर, झाले, आत्ता झाले सर, आत्ता झाले सर.
पिंढरा विधानसभा गटाला
तो व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड आहे
नाही नाही, तर असं असेल तर मी नक्कीच कारवाई करणार असेल अधिकाऱ्यांवर.
गंगाराम पेठेला कारवाई चालू आहे.
सर, गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो की त्या भवानी पेठेमध्ये आंदेकरांच्या अनेक अनधिकृत गोष्टी ज्या आहेत त्या चालत होत्या. इतक्या वर्षात महानगरपालिकांना पुण्याच्या हितासाठी कारवाई करू वाटली नाही, मात्र आता त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि सातत्याने त्यांच्या या सगळ्या गोष्टी अनधिकृत असताना त्यांच्यावर कारवाई होते. हे सगळं पोलीस ऑर्डर नंतर होत आहेत का?
नाही, पोलीस ऑर्डरचा विषय नाही आहे ना. पोलीस आणि महापालिकेचा जॉईंट ऍक्शन आहे.
सर.
म्हणजे हे कसं आहे, पोलीस थोडे महापालिकेला काय ऑर्डर देऊ शकतात किंवा महापालिका पोलीसला काय ऑर्डर देऊ शकतात. शेवटी हे दोन्ही आपला शहरच्या म्हणजे प्रशासकीय दोन मुख्य यंत्रणा आहे आणि त्यांच्या संयुक्त जे काही आपला हे टीम तयार करूनच कारवाई होतोय.
एवढे वर्ष लागले
नाही ना, पण
कधी कधी कसं आहे, कधी कधी महापालिकेला पोलिसांची गरज पडते.
कारवाई करायला, एवढे वर्ष लागले.
आम्ही पण त्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही इथे आम्हाला बंदोबस्त द्या. जेव्हा पोलिसांना असं वाटलं की महापालिकेने आम्हाला सहकार्य, तर महापालिकेने पण करायला पाहिजे. शेवटी दोन्ही शहरांसाठी काम करतायत, असं काही एकमेकांच्या आदेशावरून कारवाईचा प्रश्न नाही.
सर, पण आंदेकर टोळीचं जवळपास 30 वर्षापासून वर्चस्व होतं त्या भागावर. त्या काळामध्ये एकही कारवाई झालेली नाहीये. ज्यावेळेस ते ऐक एक एक ज्यावेळेस ते आतमध्ये गेल्यानंतर ना तुम्ही एवढं कडक कारवाई करताना दिसताय, त्यामध्ये असं जनतेला चर्चेला वाव आहे की तुमचे काही का काही हितसंबंध होते का अधिकाऱ्यांचे, त्यामुळे ती कारवाई थांबली होती का?
नाही म्हणजे हां हां
उशीर झाला कारवाई करायला, खूप उशीर झाला.
उशीर झाला का
नाही, आता ते सगळे मला ॲक्च्युली हा जो व्यक्ती आहे किंवा त्याचं कामकाज आहे किंवा तो थोडासा एक महापालिकाचा विषय थेट नाही, तो पोलीस डिपार्टमेंटचा विषय आहे. मला काही कुठलाही इंडिव्हिज्युअल केस माहिती नाही कुठल्या बाबतीत. मात्र माझ्याकडे असा जर एक रिपोर्ट आला की काही काही भागात अतिक्रमण खूप प्रचंड प्रमाणात अतिक्रमण आहे, तर माझ्याकडे जर कोणीही प्रस्तावना तर मी माझं एकच उत्तर असतं की कारवाई करायचं आहे, म्हणून त्या हिशोबाने झालेलं आहे.
सर, सर, जसं आंदेकर टोळीचं जे काही इलिगल कन्स्ट्रक्शन होतं ते तोडलं आपण आणि अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने घायवळचं देखील अतिक्रमण आहे अनेक ठिकाणी असं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांनी देखील आपल्याशी काही पत्रव्यवहार केलेला आहे. तर काय त्यांचं काही अतिक्रमण तोडण्यासंदर्भात काही आहे का?
नाही, मी काय म्हणतो, अतिक्रमण म्हणजे कसं आहे की अतिक्रमण कोणाचं आहे हा महत्वाचं नाही. अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण.
पुण्यात?
तो काही तो मला चेक करावा लागेल.
पण तसं काही पत्रव्यवहार त्यांच्याकडून झालाय का आपल्याशी?
आता माझ्या जसा चालला नाही आहे, आल्यावर नक्कीच कारवाई होईल. ठीक आहे.
Yes, thank you.
Okay sir.